नमस्कार मंडळी, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकापासून एक छानशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी घरामध्ये सर्वांना आवडेल, लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल आणि बनवायला सुद्धा तशी सोपीच आहे. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. फ्राय पॅनमध्ये सर्वप्रथम 1 टेबलस्पून बटर घ्यायचं आहे, अमूल बटर. ते वितळलं की त्याच्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून मैदा घालायचा आहे. मैदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजल्यानंतर याच्यामध्ये 2 कप दूध घालायचं आहे. टप्प्याटप्प्याने दूध घालणार आहोत आपण. 2 कप दूध. अशा पद्धतीने दूध ॲड करून व्यवस्थित मैदा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे. हवं तर विस्करने सुद्धा असं थोडं हलवून घ्या. हे बघा, असं थोडं थोडं करून 2 कप दूध याच्यामध्ये घातलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ घातलं आहे याच्यामध्ये. संपूर्ण 2 कप दूध आपण याच्यामध्ये वापरलं आहे. आता आपला व्हाईट सॉस तयार झाला आहे. तर इथे मी पालक घेतला आहे. पालकाची पानं व्यवस्थित धुवून थोडा वेळ सुकत ठेवली होती आणि ते एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे पालक चिरून झाला आहे. त्यानंतर इथे मी 2 बटाटे घेतले आहेत, उकडलेले बटाटे घेतले आहेत. ते बटाटे बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण 1 टीस्पून चिली फ्लेक्स घालणार आहे, 1 टीस्पून ओरेगॅनो घालणार आहे. त्यानंतर 1 टीस्पून मिरीपूड घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, चीज घातला आहे. 2 क्यूब किसून घेतले होते मी चीजचे, ते इथे घातले आहेत. त्यानंतर 1 चमचा मैदा घातला आहे, 1 टेबलस्पून. त्यानंतर 1 ते 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालणार आहे आवश्यकतेनुसार. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये चिरलेला पालक घालायचा आहे.
पालक घातल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर सोडा घातला आहे. सोड्यावर किंचित पाणी घालायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. सोडा पण ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा याचा. हे बघा, आता अशा पद्धतीने मळून झालेला आहे. आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवणार आहोत आपण. या पद्धतीने बॉल्स बनवून घेतले आहेत, स्पिनच बॉल्स. त्यानंतर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर तळायचे आहेत. मध्यम आचेवर यासाठी की ते आतपर्यंत तळले जातील. मोठ्या गॅसवर तळले तर आतमध्ये तळल्या जाणार नाहीत, फक्त बाहेरूनच कुरकुरीत होतील. अशा पद्धतीने सगळे आपण हे बॉल्स तळून घेणार आहोत, स्पिनच बॉल्स तळून घेणार आहोत. त्यानंतर हे तुम्ही असेच सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर, किंवा मग आपण आता व्हाईट सॉस तर बनवलाच आहे. व्हाईट सॉसमध्ये तर ह्याची चव खूपच छान लागते. अशा पद्धतीने व्हाईट सॉस त्याच्यावर घालायचा आहे आणि त्यानंतर किसलेलं चीज थोडं घालायचं आहे. तर बघा, अशी ही एकदम छानशी पालकाची रेसिपी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.